कमाकडून ओटीचा खाण, नारळ, विडा घेऊन हळदी कुंकू वाहिलं व तांदूळ घालून ओटी ठेवली आणि डोकं टेकलं. आई सतीमाते, साऱ्यांना सुखी ठेव, माझ्या पाठीशी उभी राहा. सतीमाताचं मंदिर आपल्या घरी कसं बरं आहे राधाक्का? सुमित्रानं आत येताच विचारलं. अगं, खूप पिढ्यांच्या आधी लक्ष्मीबाई म्हणून मोठी साध्वी स्त्री आपल्या कुटुंबात होती. आपलं कुटुंब तेव्हा खाऊन पिऊन सुखी इतपत. त्यांना मूलबाळही नव्हतं. आणि एकदा लक्ष्मीबाईंचे पती नारायणराव आजारी पडले. विषमज्वर झाला होता. त्या काळी औषध तर नव्हतेच. लक्ष्मीबाई हवालदिल झाल्या. ज्वर काही कमी होईना. शेवटी त्यांना अंबाबाईंना साकडं घातलं आणि स्वतःचा प्राण पतीच्या प्राणाऐवजी अर्पण करते असं सांगून ह्याच ठिकाणी येऊन देवाचे नाव घेत प्राण सोडला. नारायणराव अगदी बरे झाले. दुसरं लग्न केलं, मुलं झाली आणि घरात सुबत्ता आली. तिच्या पुण्याईनं आपल्या कुटुंबाची भरभराट झाली. त्या सतीचा मान ठेवला जातो. म्हणून आजसुद्धा काही संकटं आली तर ती धावून येते बरं का. पण राधाक्का काहीच पुढे न बोलता गप्प झाल्या. ये, पान घेऊया. भिकू नानासाहेबांना पान वाढतील म्हणून सांग. नानासाहेब वर माडीवर होते. ते खाली आले. टेबलापाशी बसता बसता त्यांनी राधाक्का तुम्ही पण बसा जेवायला असं म्हटलं. पण आत बसलेल्या सुमित्रानं न बोलताच नुकतीच मान हलवली. आणि राधाक्कांनी म्हटले, आम्ही जेवतो सावकाश, तू जेव बरं. खरं तर भूकच नाही आज. सकाळी एवढं गोडाचं खाल्लं ना. राधाक्कांनी सुमित्राला बडेबडेच दोन घास खायला लावले. कमा झाकपाक करून तिच्या घरी गेली. वाड्याच्या आवारातच तिला आणि भिकूला दोन खोल्या बांधून दिल्या होत्या. धुनी भांडी आणि केरवार करणारी भागी जरा लांबून यायची आणि दुपारचं काम आटपून घरी जायची. सुमित्रा अवघडल्यासारखी स्वयंपाकघरातच पाटावर बसून होती. राधाक्का देवघरात काहीतरी पोथी वाचत बसल्या होत्या.
माझघरात TV होता, पण कुणालाच त्याची आठवण देखील नव्हती. कमानं एक दोनदा सुमित्राकडे पाहिलं, पण ती गप्प बसली. सुमित्राचा भेदरलेला चेहरा पाहून, वहिनीसाहेब कडी लावा, मी जाते आता घरी, राधाक्कांना सांगून येते. कमाने बाहेर जाताच सुमित्रानं शिसवी दार लावून घेतलं. भले मोठे अडसर होते ते लावले. एवढ्यात राधाक्का आल्या. त्यांच्या हातात दुधाचा चांदीचा ग्लास होता. सुमित्रा, घे, वर जा आता. सुमित्राचा घाबरलेला चेहरा बघून, अगं अशी भीती साऱ्यांनाच वाटते बरं, पण नंतर सारं काही ठीक होते. जा, जिन्याच्या बाजूलाच आहे खोली, समोर बैठकीची आहे. 10 वाजून गेले, जा. सुमित्राच्या थरथरणाऱ्या हातात पेला देत राधाक्कांनी तिची पाठवणी केली. नानासाहेब त्यांच्या भल्या मोठ्या खोलीत बेचैन होऊन येरझारा घालत होते. TV कधीच बंद केला होता. टिपूला खाली घेऊन भिकू केव्हाच घरी गेला होता. त्यांना त्यांची लग्नाची पहिली रात्र आठवली. सुमित्राची चाहूल लागायच्या आधीच खोलीच्या बाहेर असलेल्या गॅलरीतून हलकेच हाक ऐकू आले. ऐकलं का? नानासाहेबांनी चमकून त्या दिशेनं पाहिलं. साहेब, पुन्हा हलक्या आवाजात हाक. नानासाहेबांनी कोण आहे असं कंपित स्वरात विचारलं. मी सावित्री, तुमची साऊ. नानासाहेबांच्या छातीतील धडधडीमुळे स्पष्ट ऐकूसुद्धा येत नव्हते. त्यांची नजर गच्चीच्या दाराकडे वळली. जुईच्या फुलांचा सुगंध दरवळला आणि दारात एक धूसर आकृती उभी राहिली. सावित्रीच होती ती, त्यांची पहिली पत्नी. सुंदर नऊवारी साडी, अंगावर दोन ठळक दागिने झळकत होते. कानातल्या हिऱ्याच्या कुड्या चमकत होत्या. नाकातली हिऱ्याची नथ चमकत होती. सुंदर शांत चेहरा मात्र दुःखी दिसत होता. साऊ, माझी साऊ. नानासाहेब तिच्याकडे जायला वळले. थांबा, तिथंच थांबा. हात पुढं करून तिनं त्यांना थांबवलं. कांकण किणकिणली.
सावित्री, आज का? नानासाहेब चाचरत म्हणाले. हो, आज भाग पडलं, यावंच लागलं होणारा अनर्थ थांबवायला. साहेब, आपली सुमा, सुमा आहे ती. या घराण्याला लागलेला शाप आणि कलंक धुवून काढण्याकरिता आली आहे ती. काय सांगते आहेस तू साऊ? अगं लग्नाची बायको आहे ती माझी आता. तिला मुलं झाली की आपली वंशवेल. नानासाहेबांची भीती पार उसरली होती. त्याची जागा आता संतापानं घेतली. साहेब, रागवू नका ना. अहो, या सावकारीपायी सुबत्ता आली, पण ते वैभव कितीतरी जणांचे शाप घेऊन आले आहे. जमीन, घरे, दागिने जे जे काही पैशापायी हडप केले गेले त्या लोकांची हाय लागली आहे हो आपल्या घराण्याला. म्हणून तर आपली मुलं गेले. मीही अशी झिजून झिजून गेले. पण एक सुमन, आपली लाडकी लेक, तुमची सुमा, ती सुद्धा लळा लावून गेली हो. शाप भोवतायत आपल्याला. आम्हाला मुक्ती हवी म्हणून तळमळतोय आम्ही सारी. अगं, आपण नारायण नागबळी नाही का करून आलो नाशिकला जाऊन? नानासाहेब म्हणाले. हो, पण काय उपयोग झाला? मुलगे असले की गर्भपात. आणि एकुलती एक मुलगी माझी सुमा 2च दिवसात घटसर्प होऊन. नको आता, आणखी पाप वाढवू नका. सुमा आली आहे, तिला मुलीसारखेच ठेवा. आणखीन भर घालू नका पापात. हीच आपली पापाचं परिमार्जन करील. माझा आशीर्वाद आहे तिला आणि तुम्हाला माझी शपथ आहे. एवढ्यात जिन्यात पावलं वाजली आणि सावित्री अंतर्धान पावली. नानासाहेब मटकन त्यांच्या भल्या मोठ्या पलंगावर बसले. बाहेरच्या चांदण्यात त्यांची सावित्री विरून गेली होती. सुमित्रा हळूहळू दारात उभी राहिली. नानासाहेबांनी मान वळवून तिच्याकडे पाहिले. गोऱ्या गोमट्या शेलट्या सुमित्राऐवजी त्यांची 4 वर्षाची पाखरासारखी चिवचिवणारी सुमन त्यांच्या डोळ्यासमोर आली.
गळ्याला मिठी मारून चॉकलेटसाठी हट्ट करणारी, बाहेरून आलं की धावत येऊन त्यांच्यासाठी पाणी घेऊन येणारी, त्यांच्या ताटात जेवणारी, त्यांना भात कालवून घास देणारी, रात्री दुधाचा ग्लास घेऊन दूध घ्या आणि गोष्ट सांगा अशी म्हणणारी. सुमित्रा दबकत दबकत आत आली. दुधाचा ग्लास पुढे केला. नानासाहेबांनी ग्लास हातात घेतला. एका दमात पिऊन टाकला. जा खाली, राधाक्काजवळ जाऊन झोप, जा. सुमित्रा विजेचा धक्का बसल्यासारखी सुन्न झाली. हे सारं कल्पनेच्या बाहेर घडलं होतं. पहिल्या रात्री जे काही घडेल त्याला तोंड देण्याची तिनं मनाची आणि शरीराची तयारी ठेवली होती. पण आता तिला खाली जायला सांगितलं होतं. माझं काही चुकलं का? तिनं कापऱ्या आवाजात विचारलं. नाही, पण तू खाली जा आत्ताच. नानासाहेब उठून गच्चीत गेले. सुमित्रा लटपट्ट्या पायांनी कशीबशी खाली उतरून आली. राधाक्का माजघरातल्या बाजूच्या खोलीत पलंगावर निजल्या होत्या. सुमित्रा हळूच खोलीत गेली आणि तिथंच मुसमुसत जमिनीवर आडवी झाली. पहाटे नेहमीसारखी राधाक्कांना 5 वाजता जाग आली. पडल्या पडल्या नामस्मरण करून त्या उठल्या. तो पाय सुमित्राला लागला. कोण? त्यांनी दचकून खाली पाहिलं. टॉर्चच्या उजेडात सुमित्रा हात उशीला घेऊन झोपलेली होती. गालावर अश्रू उकळलेले दिसत होते. नुकताच डोळा लागला असावा. राधाक्कांना रागवावे की कीव करावी तेच समजेना. एवढ्यात सुमित्रा धडपडून उठली. कधी आलीस इथं? राधाक्कानं विचारलं. अपराधासारखं तोंड लपवीत सुमित्रा उद्गारली, रात्रीच नानासाहेबांनी खाली तुमच्या खोलीत जाऊन झोप असं सांगितलं. जा, तोंड धुवून चहाचं आंधण ठेव. राधाक्का आणि सुमित्रामध्ये नंतर संभाषणच झालं नाही. सकाळी सकाळी भिकू आला. त्यानंच चहा वर नानासाहेबांना नेऊन दिला. कमा आली.
आणि नाश्त्याची तयारी झाली. राधाक्कानं सुमित्राला नाश्ता देण्यास पाठवलं. नाश्ता टेबलावर ठेवून भित्र्या सशासारखी आत पळून आली ती. राधाक्का आणखीनच उग्र दिसत होत्या. त्यांची करडी नजर सुमित्राच्या हालचालीवर होती. ती निमूटपणे वालाचं बिरडं सोलत मान खाली घालून बसली होती. कमानं तिच्यावर नजर टाकून तिच्या पुढ्यात चहा व नाश्ता ठेवला. राधाक्का काहीही न बोलता नाश्ता करून उठून गेल्या. सुमित्रानं आसवांचे आवंढे गिळत नाश्ता केला. न बोलताच खोलीत जाऊन कपडे घेऊन आंघोळ करून तुळशीला पाणी घातले. सतीच्या पादुकांवर डोकं ठेवलं आणि डोळे पुसतच देवघरात जाऊन देवाला चार फुलं वाहिली. नमस्कार करून जप करणाऱ्या राधाक्कांना नमस्कार करायला वाकली. राधाक्का सात्विक संतापानं लाल झाल्या होत्या. मला काही नको तुझा नमस्कार. देवासारखा नवरा आहे, त्याला कर नमस्कार. तुझ्या बाबांसाठी एवढं केलं, त्याचे उपकार लक्षात ठेव. काम झालं, आता मनमानी नाही चालणार. त्यांनीच मला खाली पाठवलं राधाक्का. खरंच मी माझं काही चुकलं का असं विचारलं सुद्धा, पण आत्ताच खाली जा आणि राधाक्काच्या खोलीत झोप म्हणाले. अगदी खरं, देवा शपथ. राधाक्कानं मान मुरडली. माझ्या खोलीत कशाला, तुझ्याच खोलीत झोप. माझ्याशी नाही झालं लग्न तुझं. सुमित्रा अपराध्यासारखी स्वयंपाकघरात गेली. निदान कमा तरी सांभाळून घेईल. अबोल्यानं जेवणं झाली. जेवता जेवता कमा आमटी आण गं, छान झाली आहे, नानासाहेब म्हणाले. वहिनी साहेबांनी केली आहे असं हळूच म्हणत कमानं आमटी वाढली आणि वालाचं बिरडं घेऊन आली. दोन घास जास्त पोटात गेले म्हणून समाधान वाटलं. राधाक्का सुद्धा चवीचवीनं जेवत होत्या, पण न बोलताच. दिवस उलटत होते.
दिप्यानं सुमित्राला अगदी पहिल्या दिवसापासूनच आपलं मानलं होतं. तिच्या पानातले दोन घास खाल्ल्याशिवाय दारातून हलायचाच नाही. भिकूसुद्धा वहिनी साहेब हे आणू का, बागेतून केळी, चिक्कू, सीताफळ आणू का असं प्रेमानं विचारायचा, फुलं द्यायचा. तुम्ही भिकू दादा म्हणून हाक मारली आणि आपल्या सुमाताईची आठवण आली बघा. मी तेव्हा लहान होतो, पण मला घोडा करायच्या आणि भातुकलीच्या खेळात माझा वाटा दाणे अन गुळाचा द्यायच्या. खूप जीव लावला होता साऱ्यांना, पण देवाला नाही बघवलं, आपल्याकडे नेलं आणि थोरल्या वहिनी साहेबांचं मग जास्तच झालं बघा. गेली बिचारी माऊली, तो सुमित्राला म्हणाला. सुमित्रा मागच्या दारी पायरीवर बसून अबोलीच्या वेण्या करता करता ऐकत होती. राधाक्कांना सुमित्राने केलेले हार, वेण्या देवाला वाहताना खूप बरं वाटायचं. पण सुमित्राजवळ अगदी कामापुरतंच बोलायच्या. सुमित्रा स्वभावानं सोशिकच होती. त्यात परक्या घरी लहानाची मोठी झाली होती. आजी असली तरी मामीच्या धाकात आणि तंत्रात मोठी झाली होती. शाळेतल्या इतर मुलींसारखं गप्पा मारीत हुंदडणं तिला मिळालंच नाही. घरी जाऊन मामीला मदत करावी लागे. वेळात वेळ काढून अभ्यास करावा लागे. हेमंतदादा खूप प्रेम करायचा. गुपचूप गोळ्या आणून हातात ठेवी. आजी देखील एकुलती एक नात म्हणून लाड करी. तिच्या लांब दाट केसांना तेल लावी, वेण्या घाली. पण घरी आई वडिलांनी केलेल्या लाडाची सर कशी येणार? आजीच्या आठवणीने खूप रडायला यायला लागले. तशी सतीच्या पादुकांपाशी सुमित्रा गेली. तिथं चौथऱ्यापाशी फुलांच्या ताटव्याजवळ बसले की तिच्या मनातली तळमळ खूपच कमी होई. मग थोड्या वेळाने शांतपणे ती आत येऊन कामाला लागे.
काम तरी किती असणार? इनमिन 3 माणसं. नानासाहेब बाहेरच कामात असत किंवा दुपारी व रात्री वर खोलीत. पडवीत जायचं सुमित्रा टाळत असे. कारभारी उगाच कावळ्यासारख्या तिरप्या नजरेनं पाहत बसे. त्याचा चहासुद्धा भिकूच घेऊन जाई. दप्तर ने आण करायला सुद्धा तो आला की सुमित्रा आत स्वयंपाक खोलीत येऊन बसे. कमाजवळ बोलताना वेळ कसा जाई तेच समजत नसे. कुणाला काय आवडते आणि आवडत नाही, वाडीत आणि आडीत कोण राहते, कुठल्या घरात भांडण आहे, कुठल्या घरात सासूसुनीचे पटत नाही, सारं काही तिच्याकडून समजायचं. राधाक्का नानासाहेब जेवले की त्यांना सुपारी द्यायला सुमित्राला सांगायच्या. त्यांच्यासाठी चहा माडीवर घेऊन जा म्हणायच्या. रात्रीचं चांदीच्या ग्लासात केशरी दूधसुद्धा सुमित्राच्या हातीच पाठवायच्या. पण नानासाहेब कधीच थांब म्हणाले नाहीत. त्यांची घारीसारखी तीक्ष्ण नजर तिच्याकडे कधीच वळली नाही. का असे रागवले होते ते? पहिल्या दिवशी तर त्या नजरेने तिला छातीत धडधडायला लागले होते. राधाक्का पण रागवल्या होत्या, पण एकत्र असल्यावर किती दिवस असं चालणार? एका रात्री TV बघता बघता राधाक्का आपले गुडघे चेपत होत्या. ते पाहून सुमित्रानं हळूच विचारले, मी तेल नाही तर बाम लावून देऊ का? माझ्या आजीला रोज पाय चेपून द्यायचे मी, तुम्हाला पण बरं वाटेल. आणि कपाटातली बामची बाटली घेऊन आले. 2 थेंब खोबरेल तेलाचे घालून राधाक्काच्या पायांना चांगली मालिश करून दिली. सुमित्रा, अगं माझ्यासाठी एवढं करतेस, पण नानाची पण जरा काळजी घे. बघ काय हवं नको ते. मोठ्या हौसेनं तुला घरी आणली, पण असं किती दिवस ग? सुमित्रानं त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून एक हुंदका दिला. तुम्ही बघताना माझं काय चुकतं हो? संभाषण नाही की बघत देखील नाहीत माझ्याकडे. मी काय करू अक्का? राधाक्काने त्यांचा राग विसरून तिच्या केसांवरून मायेने हात फिरवीत म्हटले, कोण जाणे बाई काय बिनसलंय ते.
कुणाची मेली दुष्ट लागली असेल. लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभत होता लग्नात. तू रडू नकोस. अगं, ह्या पुरुषांचं मनच वेगळं असतं. पण त्या दिवसापासून राधाक्कानी त्यांचा अबोला सोडला. ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.